हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि मला गावात यायला उशीर झाला बघा, कारण मम्मी आणि पप्पाची बघा रानातली कामं चालू होतं. तुम्हाला तर माहितीच आहे, घरापासला जे कांदा लावलाय हा इथं गहू लावलाय, घरापाशी कांदा लावलाय ती भिजवला बघा, आज सगळा भिजवला. आणि लसूण पण लावलेला आहे ती पण भिजवला आणि इकडला गहू पण भिजवला. तर तेच काम होतं बघा काल, आज बारामतीहून आल्यापासून तेच काम चालू आहे. आणि आता पण सध्या क त्या दिवशी रानात ना गहू का काहीतरी लावले बघा आपल्या नाल्याच्या रानात, जिथं सारखं ना पाणी साचून असतं. आता शिकती रान वाळले, तर तिकडं पण आता काहीतरी लावलंय, तिकडंच मम्मी आणि पप्पा गेले. तर तर मी चालली मम्मी आणि पप्पाकडं आता. तर संध्याकाळचे साडेसहा वाजत, मला यायला उशीर झाला कारण पप्पा हेच काम करत होतं आणि मला घ्यायला टाईम नव्हता, त्यामुळं बघा मला पटकन आणलं आणि तसंच न पाणी प्यायता खाली गेलं तर. आणि मम्मी पण गेली बघा खालीच पप्पांकडे पाणी घेऊन. तर हे बघा कसलं भारी वाटतंय, संध्याकाळ झाली आहे. आणि इथं सकाळी पाणी दिलं बघा, दहा ते दोन लाईट आहे बघा सकाळचे. तर इथं पाणी दिलं मस्तपैकी. आणि आता खाली उद्या भिजवायचं आहे, त्याच्यामुळं ना आज सारं ओढून घेतात, कारण फुटूही नाही म्हणून नाही का एका साईडला पाणी पडतं ना तसं होऊ नाही म्हणून सगळं लेवलला लावतात. तर बघा असा रस्ता आहे आणि याच्यातनं चालली मी खाली. माझ्याबरोबर गोल्या आलं तर गोल्या मला दोघं बी आलं तर. चल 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 गोल्या चल, माझा गोल्या आला. हे बघा माझा गोल्या पळाला. मन्या मन्या चल तू पण चल. अरे का वाघच आहे ना मग दोघं माझ्या बघा कसं काय राखण असतं तुम्हाला. चला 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 चल चल चल. हो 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 अरे सोड माझा पाय म्हणे आहो. हो हो बघा कशी असतात माझ्यावर, मला आहेत का नाही राखण, लय भारी बघा माझा मन्या. आणि जे की गेलाय आम्ही ना एकदा एक एक दोन महिन्यापूर्वी ना आम्ही बारामतीला गेलतो आणि दोन तीन दिवस आलो नाही, आणि एकदा म्हणजे दोन तीन दिवस आलो नव्हतो. आणि नंतर आल्यावर ना ज्या काय घरी नव्हता बघा तेव्हा ना ही दोघंच घरी होते. आणि ज्या काय तवा तवापासून जे आलं नाही ते आता महिना दीड महिना होत आला, तर आलाच नाही अजून, कुठं गेला काय माहिती. शेजारचा नाना म्हणतात की हाय राणा संध्याकाळचं येतो असं तसं, तर काय माहिती. आणि सकाळी विचारलं तर नाना म्हणले आता नाही, दोन तीन दिवस झालं. तर जे काय कुठं गेला काय माहिती बघा. ही दोघंच आहेत आता घरी असतात ही दोघंच. आ आ बघ कसं काय वाटतंय संध्याकाळचं. हक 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 कसा कसा खड्या करतोय. इकडं बैल येतं बघा आणि इथं आपली विहीर आहे बघा ह्या साईडला. थंडी वाजती आणि बघा असल्या थंडीत मम्मी आणि पप्पा रानातले काम करतात. ही आहे बघा बारक्या चुलत्याचं रान, हे पडीकच पडू नये भ्या वाटते बघा. संध्याकाळ झाली, टॉर्च डोळ्यात चमकतंय, त्याच्यामुळे मी खाली बघून चालले. चला हे आहे तर माझ्यासोबत, मला काही टेन्शन नाही. कुत्र्यांच्या वरती आहेत बघा, कुत्रे तर कुठेही काय माहिती. बघा त्या कोपऱ्याला आहेत मम्मी आणि पप्पा, बघा तिकडे येतं. चला आपल्याला तिकडे जावं लागेल. हे काय आहे फावडा बघा, हे असं रान आहे. ह्याच्यात ना पाऊस झाला का नाही, इकडे गेलं, ह्याच्यात पाऊस झाला ना पाणी साठून राहतं बघा. दोन तीन महिने ह्याच्यात पाणीच असतं, त्याच्यामुळे हे काही रान वापसा होत नाही. आता वापसा झालाय तर ह्याच्यात ना गहू पेरायचा वाटतं. तो का किती कोपऱ्याला. अगं हे दोघं बी आल्यात माझ्याबरोबर. हा मग मी कशाला आणती या नाही अगं, मला माहिती नव्हतं, मला फक्त माहिती होतं गोल्या गोल्याच्या. मग अगं प्रियंका मामीचा फोन आलता.
काय म्हणली?
हम्म प्रियंका मामीचा फोन आलता की ताई कुठे तर मी फोन करते उचल नाही तर. म्हणलं माझ्याकडे मोबाईल आहे, मी आता आली कॉलेजवरनं.
हा.
घरी ठेवलेला तो मोबाईल.
घरी ठेवला होता मग आता इथं कुठं वागवू ह्याला? काय किस का काय त्या संग वागवायला? हा का
कसली दिसती या, छान दिसते अगं. राहू दे गे, लई भारी दिसते अगं, राहू दे की तर.
पप्पांसाठी आणली होती, पप्पांनी गुंडाळा टावेल डोक्याला म्हणून मग मी घातली टोपी.
मी आलती तेव्हा तू नुकतंच व्हिडिओ बनवून पटकन गेली आणि मला माहिती बी नव्हतं.
हा
मी कपडे हे चेंज केले आणि मांजरांना खेळत बसली. मला काय माहिती मोबाईल घरीच आहे म्हणून.
हा काय म्हणली मामी?
तू लगेच गेली. काय ना म्हणलं मम्मी कुठे,
असा मोबाईल घरी राहतोय, हिला वाटतंय की मी फोन उचलत नाही, ताय फोन उचलत नाही तर ताय बोलत नाही. तर मी आता इकडं रानात, घर कुठं त्या कोसाला. ऐ तुझं काय गटुड होतोय माग? हा आला वे.
मना कुठे गेला?
अगं माझा बाबू आला, कशाला आला तू?
शिकार हुडकायला आला. काय एकाच्या नादाने आधी ही आल तर मग तोक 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 म्हणे तोका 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 तिथे तोका.
होय काय सापडतंय काय म्हणे या मण्याला काहीतरी सापडलंय, ते टपून बसलंय. हो की.
मला माहितीच नव्हतं अगं, मामींचा मोबाईल फोन आला तेव्हा मला कळलं मोबाईल आहे म्हणून हिच्यात कुठे.
हा काय म्हणले मामी?
काय नाही कुठे मम्मी फोन केलता की किती वेळा.
हा
म्हणलं अहो बघितलं नाही मी, मला नव्हतं माहिती मम्मी खाली गेली.
हा आता अंधार पडत आलाय.
होय म्हणले.
चांदू मामा कसला भारी दिसतोय या.
हम्म
अंधार पडत आलाय. आम्ही अजून इकडंच आहे, कारण उद्या सकाळची लाईट आहे, सहा वाजता येणार आहे.
तो तो कसा पळतोय. सहा वाजता वय, आणि मला तर वाटलं दहा वाजता यायची.
दहा वाजता नाही, सहा वाजता यायची आणि दोन वाजता जायची या.
हा हा म्हणजे सहा ते दोन. मला वाटलं दहा काय ते दोन, दहा ते दोन, सहा ते दोन आहे.
नाही हो की कसा टोपली हो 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 त्या त्याच्यावर हो ह्याच्याकडे दाखव गेली तर कसं कसं बसलंय.
का तिकडून मने आलाय, इकडून गुलगुल
चल पप्पांकडे.
हवा आला ओरडत. मम्मी त्याला बोल.
इकडचं झालं वडायचं, आता इकडचं वडतोय. तो तिथं मला त्या कातड्यात गुंतलेलं ही सापडलं, ट्रॅक्टरचं निघलं या.
हम्म
ते घेतलं हातात, म्हणलं आता घरी जावं, स्वयंपाक करावा लागेल ना संध्याकाळ स्वयंपाक अजून.
आय पचकत झाला रे गोल्याचा. गोल्यापासून आलाच नाही म्हणे. हो
ते माझा आवाज ऐकत इकडं आला ना, त्याच्यामुळे गोल्याला त्याने बघितलंच नाही.
तर ते बसला.
हाय का नाही म्हणे?
हो का आला हळूहळू.
बघ कसं दिसतंय ह्यात. I I I I गो बस म्हण्या, बघ केला का तुझ्या अटॅक करतोय ती.
घर कुठं राहिलं, तुम्ही कुठं आलाय, काय कुठं आहे इकडं? हा
ती बघा ती लाईट दिसते, ती आपलं घर या.
बसा गप बसा, चला तिकडं चला.
हे बघा.
हो खो खो खी
चलो
चला चला, काम करू लागायला आलात का?
ए का मग काम करू लागाय आलं तर. चल गुलगुल्या चल.
मम्मी काय म्हणली का अजून?
काय काय नाही, जाऊ दे, काय नाही.
हा
यो I I
जाऊ दे, काय नाही काय बोल. ए ग बसा,
ए भेली केला का?
ए भांडणं करता वय.
भांडणं करतात काय?
चला इकडे या, चला.
चल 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 म्हण्या, भांडणं करतात ती.
काय नाही म्हणली ना, सांगितलं ना मम्मी तिकडं काम करते.
हम्म.
परत अजून म्हणायची त्या व्हिडिओला तर टायटल थंबनेल ते माझ्या ध्यानातच नाही, मगाशी नीट बघितलं. माझी नणंद इतकी वाईट नव्हती, काय का असंच दिलंय काहीतरी,
जाऊ दे चल.
कशामुळं माझ्याबरोबर असं वागली.
इकडे पप्पा.
म्हणलं आता स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा, दिवसभर कामाने वैतागलेलं माणूस आहे, पाठदिशी खाल्लं की आपलं निवांत आराम करायला, त्याच्यामुळे म्हणलं निघाव घरी म्हणून आलते मी.
हम्म. किती राहिले?
हे काय एवढं राहिलंय की अजून.
बर.
दुपारी ट्रॅक्टर पेरून गेला, मग पप्पांनी थोडस वळलं, परत तुला घ्यायला आलत गावात.
हम्म हम्म.
ती लागली भांडणं करत बसली तिथंच.
जाऊ दे चला.
पप्पांना बोल की इकडे दोन शब्द, अंधार पडलाय, चला म्हणाव घरी आता, हे दिवस दिसतंय का?
कुठे आहेत पप्पा? झालं की आता एवढंच व्हायचं ना.
एवढंच व्हायचं, एवढं व्हायला किती वेळ लागेल? काय सोपं आहे का ही माती वडायचं? एवढंच व्हायचंय ना.
बरं अंधारात दिसतंय, अंधारात बरं दिसतंय.
हा
ब्लर ब्लर. चला कुठे आहे पाणी? दिलं का पप्पांना?
दिलं की तिकडे बाटली, तिकडे ओढत होतं ना, मग इकडे आलो या.
हम्म.
हे इतक्या डोळ्यावर कुठं?
टोपी घातली ती बाहेर दिसते.
तो पप्पांसाठी आणली होती मी, गार लागते म्हणून पाणी, टोपी आणि मी स्वेटर घालून आलती. पप्पांना द्यावा म्हणलं, पप्पांनी गुंडाळ्या टावेल, मग ववली मीच, म्हणलं गार पण लागतंय तसं.
हम्म.
आणि
हे डबलचं सिंगल करतात है ना.
इकडच्या साईडला पाणी येत नाही, एकदम खाली ताप करता यायला, त्याच्यामुळे मग इकडं डबल वापा केला या, डायरेक्ट इकडून इकडं असंच यायला.
हम्म. जाऊ द्या चला, आता मी जाते घरी आणि बघू स्वयंपाकाचं.
त्यांना बघ ती भांडणं करते ती. हं भाजी शिजायला घालायची होती, घातली का ग ती आंबट चुक्याची,
कशाची नाही मला नाही की येत.
शापू चुक्याची भाजी मला आवडते ती, काल आणलेली बाजारातून.
चला चला घरी
चला आता मी पण निघाली, चला राहू द्या चला. अहो अंधार पडला आता, काय दिसतंय इतकं तेव्हा,
चला. आता जातो घरी आणि मांजर मांजर इथंच बसलेत बघा, भांडणच करतात.
एवढं उडत यायला लय टाइम लागला, लय वेळ लागला.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला इथंच एंड करते. बाय.